म्हणून आठवण नाही, सत्य सांगितलं. तात्यासाहेब जा या वारणा परिवाराचं, या वारणा परिवाराचे भाग्यविधाते तात्यासाहेब गेल्यानंतर सहज बसल्या बसल्या आम्हाला कमिटीला विचारलं. त्यावेळेला वारण्याचे वस्ताद प्रकाश पाटील होते. साहेब म्हणले आपल्या गणपतीच्या कुस्त्या बंद करूया, तात्यांची आठवण राहील. त्याच दिवशी तेरा डिसेंबरला तात्या गेले. उद्याच्या तेरा डिसेंबरला तीस वर्ष होतात आणि ती परंपरा खंडपणे याच मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर यांच्या चोपन्नाव्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा आम्ही घेण्याचा धाडस दहा वर्षापूर्वी केलं आणि ती परंपरा अखंडपणे चालू आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती चालू आहे. पाचव्या कुस्तीला फायनलला आलेल्या आहे. चार चार कुस्त्या दोघांनी केलेल्या आहे. लई चांगली कुस्ती आहे. एक शेत्तूरच आहे, सुंदर कुस्ती. आयुष पाटील शेत्तूरकर आहे आणि त्याच्यावर लढतोय तो तळंग्याचा आहे. एक हातकलंगड्या तालुक्यातला आहे आणि एक शाहूवाडी तालुक्यातला आहे. तीस किलो वजन आहे. काय लढत्यात बघा. त्या डावाचं नाव आहे खेमी डाव. खेमी डावाची पकड घेतली तळंगकरांना. अरे वस्ताद, एक जण बोला, आता शेवट आलाय. पोरं सोन्यासारखी लढली, त्यांना काय करायचं सुचत नाही तुमच्या धक्क्यामुळं. लय शाने. अरे येणारा काळ सांगणार आहे. ही पोरं आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला, राज्याला, राष्ट्राला, देशाला पदक मिळणारी पोरं आहेत, करणारी पोरं आहेत. अतिशय लहान आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस या गटामध्ये दोन हजार आणि चषक आहे. द्वितीय क्रमांकाला एक हजार आणि चषक आहे. देणगीदार सुरेशरावजी पाटील बापू कडोली, संचालक वारणा सहकारी साखर कारखाना, स्नेक कॉम्प्युटरचे मालक नेक पाटील सर आणि सर्जेराव गायकवाड लेबर कॉन्ट्रॅक्टर. शाबास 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 शाबास. हो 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 हो. आणि आत्ताच या ठिकाणी बहिरेवाडी गावचे लोकनियुक्त पहिले सरपंच, एक आदर्श सरपंच श्री जाधव सरांचं आगमन झालेलं आहे. कुस्ती कमिटीच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत आहे.